मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आद्यत्रय जननी देवाची, वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं, देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. मंगल भवन मंगल हारी, द्रवभूषो दशरथ चिर बिहारी. मंगल भवन मंगल हारी, उमा सहित देहि जपत पुरारी. कुंवर कन्हैया काहे बढ़ाई दिखावत मोही, जानत हो प्रभु पना ते रस बही. प्रस्तुत भगवंताच्या दरबारामध्ये उपस्थित सज्जनांच्या समोर आज काल्याची सेवा करण्यासाठी निवड केलेला अभंग संत सम्राट जगद्गुरु तुकाराम महाराज यांचे धाकटे बंधू संत कान्होबाराय यांचा हा अभंग आहे. या अभंगातून महाराज द्वापारयुगामध्ये भगवान कृष्ण परमात्मा आणि गोकुळातील कोणी एक वृद्ध गवळण या दोघांमध्ये जो काही झालेला संवाद आहे तर त्याचाच अनुवाद महाराज या अभंगातून करतात. विठ्ठला विठ्ठला. तुकाराम महाराज आणि त्यांचे दोन बंधू असे मिळून तीन भाऊ होते. त्यापैकी सावजी महाराज हे महाविरक्त होते. ईश्वर प्राप्तीसाठी त्यांनी लवकरच घर सोडलं.
पुन्हा त्यांचा पत्ता लागला नाही. आणि तुकाराम महाराज की आज ज्यांचं नाव जगात गेलं आणि गाथ्याच्या माध्यमातून अपूर्व असं कार्य केलं, तर त्यांचे बंधू धाकटे बंधू संत कान्होबा यांचे थोडे अभंग आहेत पण फार सुंदर आहे. त्यापैकी हा एक अभंग. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
म्हणताना फक्त आपण अभंग म्हणायचं, पण गवळणीमध्ये हा प्रसंग आलेला आहे. चुरा चुरा कर माखन खाया, गौलन कानंद कुंवर कन्हैया, काहे बडाई दिखावत मोही, जानत हो प्रभुपना ते रस बही. असं या ठिकाणी सेवा करण्याचा माझा हा पहिलाच प्रसंग आहे. या ठिकाणी तरी पहिला प्रसंग आहे. तेव्हा विठ्ठल रुक्मिणी मंदिर त्याचा वर्धापन दिन म्हणून हा कार्यक्रम आहे. गेल्या 6 वर्षापासून इथं कार्यक्रम चालत आलेला आहे. तर या वेळेला आपले संजय महाराज ठाकरे त्यांनी मला हा आग्रह केला आणि तो आग्रह मी स्वीकारला, कारण या ठिकाणी बरेच मंडळी आहेत प्रेमाचे, पण ठराविक नाव घेतो आणि पुढे जातो, भरपूर माझे परिचित आहे. तेव्हा ज्यांचं दानशूरामध्ये नाव आहे असे काका आणि ज्यांचं निरपेक्ष कीर्तनकारामध्ये नाव आहे असे आपले बलराम बाबा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आणि या परिसरामध्ये ज्यांच्यामुळे मी आलो असे आपले रुंजा बाबा आज त्यांचे पुतणे बोराडे सर पेटी वाजवत आहेत. असे हे सगळे लोक आमच्या प्रेमाचे, आमच्या नेमाचे आहेत. या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी सेवा करण्याचा योग प्राप्त झाला. त्याचप्रमाणे आमचे बाळासाहेब देखील उपस्थित आहेत. उत्तम महाराज आदी करून गायक वादक आहेत आणि माझ्या समवेत आलेले भीमसिंग महाराज, या सर्वांच्या मध्ये सेवा करण्याचा मला योग प्राप्त झाला. त्याचप्रमाणे आमचे महाराज वाल्मिकी महाराज सेवा करण्याचा योग मला प्राप्त झाला. तेव्हा ही सेवा करण्यासाठी निवडलेला अभंग जरी सर्वांच्या पाठातील नसेल पण टाळकरी लोकांच्या पाठातील आहे. विठ्ठल विठ्ठल. हो, गेल्या 3 दिवसापासून या ठिकाणी जी काही आपण अनेक अंगाने सेवा केली असेल, कोणी आर्थिक अंगाने, कोणी शारीरिक अंगाने, कोणी श्रवणाच्या अंगाने, कोणी अन्नदानाच्या रूपाने, कोणी कला या माध्यमातून, अशा प्रकारे भिन्न भिन्न रूपाने जी काही केलेली सेवा असेल तर त्याचं फल भगवान कृष्ण परमात्मा आज काल्याच्या माध्यमातून देत असतो. विठ्ठल विठ्ठल. चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम चाललेला आहे आणि म्हणून मी जे काही नाम सप्ताह मंडळ आहे यांचं देखील अभिनंदन करतो. चुरा चुरा कर माखन खाया, गौलन का नंद कुंवर कन्हैया, काहे बढ़ाई दिखावत मोही, जानत हो प्रभु पनते रस बही.
तेव्हा काल्याचे कीर्तन म्हटल्यानंतर त्या प्रसंगी भगवान कृष्णाचं जीवन ते पूर्ण जीवन नाही, फक्त गोकुळात असताना जेवढं काही जीवन केलं त्याचंच फक्त उच्चारण करा असं प्रमाण आहे.
चरित्र.